विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस साठी मतदार ओळखीसाठी मतदार ओळखपत्राव्यतिरिक्त अन्य सोळा बाबींचा समावेश करण्यात आला आहे.
विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीससाठी जे छायाचित्रासह मतदार ओळखपत्र अर्थात ई पी आय सी सादर करू शकत नाहीत, असे मतदार त्यांची ओळख पटवण्यासाठी मतदार ओळखपत्राच्या व्यतिरिक्त पुढीलप्रमाणे नमूद कागदपत्रे पुरावा म्हणून सादर करू शकतील. आधार card, MNREGA job card, बँका आणि पोस्ट ऑफिसनं जारी केलेल्या छायाचित्रासह पासबुक, कामगार मंत्रालयाच्या योजनेअंतर्गत जारी केलेलं आरोग्य विमा स्मार्ट कार्ड, वाहन चालक परवाना, PAN card, Registrar General of India यांच्याद्वारे नॅशनल पॉप्युलेशन रजिस्टर अंतर्गत निर्गमित स्मार्ट कार्ड, भारतीय पासपोर्ट, फोटोसह पेन्शन दस्तऐवज, केंद्र राज्य सरकार, सार्वजनिक उपक्रम, पब्लिक लिमिटेड कंपन्या यांनी कर्मचाऱ्यांना जारी केलेलं सेवा ओळखपत्र, खासदारांना आमदारांना जारी करण्यात आलेलं अधिकृत ओळखपत्र, भारत सरकारच्या सामाजिक न्याय व सशक्तीकरण मंत्रालयानं जारी केलेलं विशेष विकलांगता प्रमाणपत्र मतदान करताना वापरता येणार आहे.